नमस्कार. दोन हजार रुपयाची लाच स्वीकारताना ग्रामीण गृहनिर्माण अभियंत्याला रंगेहात पकडले. शबरी घरकुल योजनेचा चौथा हप्ता मिळवण्यासाठी लाचेची मागणी. नंदुरबार जिल्ह्यातील ग्रामीण गृहनिर्माण अभियंता कंत्राटी नेमणूक असलेल्या निलेश प्रकाश पाटील, वय सत्तावीस वर्ष, राहणार डोंगरगाव रोड, शहादा, जिल्हा नंदुरबार यांना दोन हजाराची लाच स्वीकारताना आज रंगेहात पकडले. तक्रारदार यांच्या नावे शबरी आवास योजनेअंतर्गत घर घरकुल मंजूर आहे. तक्रारदार यांच्या नावे मंजूर असलेल्या घरकुलाच्या अनुदानाचे तीन हप्ते पंचायत समिती तळोदा येथून तक्रारदार यांना प्राप्त झाले अस- असून परंतु अनुदानाचा चौथा हप्ता प्राप्त होणे बाकी आहे. तक्रारदार यांच्या नावे मंजूर असलेल्या घरकुल अनुदानाचा चौथा हप्ता तक्रारदार यांना प्राप्त होण्यासाठी तक्रारदार यांच्या घराचे फोटो काढून पुढील कारवाई करून चौथा हप्ता मिळवून देण्यासाठी ग्रामीण गृहनिर्माण अभियंता कंत्राटी असलेले निलेश प्रकाश पाटील यांनी तक्रारदार यांच्याकडून लाचेची रकमेची मागणी केल्याचे निष्पन्न झाले. त्या अनुषंगानं पंचासमक्ष केलेल्या सापळा कारवाई दरम्यान निलेश पाटील यांनी तक्रारदार यांच्याकडून दोन हजार रुपये लाचेची रक्कम पंचासमक्ष स्वीकारली. याबाबत तळोदा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याचे कामकाज सुरू आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग श्रीमती नेहा सूर्यवंशी, नंदुरबार पोलीस उपाधीक्षक नंदुरबार राकेश चौधरी, पोलीस हवालदार विजय ठाकरे, पोलीस हवालदार देवराम गावित, पोलीस निरीक्षक नरेंद्र खैरनार, पोलीस हवालदार विलास पाटील, पोलीस नाईक संदीप खंडारे, पोलीस नाईक सुभाष पावरा, पोलीस नाईक नरेंद्र पाटील, पोलीस नाईक हेमंत महाले, पोलीस नाईक जितेंद्र माले यांनी ही कारवाई केली आहे.